नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज माझ्या आवडीचा दिवस, तोच म्हणजे आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या आगमनाचा दिवस आहे. खूप भारी फिलिंग आहे. आता मम्मी तयारी करते घरी आणि देवघरात भा काका आहे, तो तयारी करतोय. तर अजून थोडीशी वाट पाहावी लागेल, त्यानंतर तो क्षण येईल आपला. मी पण आता फटाफट चेंज करून घेतो आणि मी पण रेडी होतो. बाबा पण मस्त तयारी करतात बाहेर जाऊन. आम्ही चाललो आमच्या लाडक्या गणपती बाप्पांना आणायला. आमच्यासोबत आज आमचा पार्टनर पण आहे. चला तर मग. हाय. या टायमाला तू येशील ना? तू उचलशील ना? मी उचलू? आपण उचलूया, आपण उचलूया आपण. चला तर मग. मस्त ऊन पडलंय, जायच्या टायमालाच एकदम भारी वाटतंय आणि खूप चांगला व्ह्यू आहे हा, सुंदर एकदम. हाय तेजस. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया. अच्छा, हा माणूस हा एकाच वाडीतले सगळे, हा एकदम आले.
सगळ्या वाडीतले एकत्र निघाले वाटतं,
भारी आहे ना, असं मस्त वाटतं.
हे मस्त वाटतं असं. चला गणपती बाप्पांच्या सुरेख अशा मूर्त्या बघूया आपण. वाव, सुंदर.
शैलेश भाऊ, शैलेश भाऊ पैसे घ्या.
ला लाडांचे लाडके गणपती बाप्पा.
मोरया. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा
मंगल मूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
मोरया, मोरया,
मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया.
मोरया. एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार,
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया मोरया.
मंगल मूर्ती. एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार,
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
अर्धा लाडू चंद्रावर.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा
उंदरावर.
अर्धा लाडू चंद्रावर.
गणपती बाप्पा
गणपती आमचा उंदरावर. गणपती बाप्पा.
अर्धा लाडू चंद्रावर.
गणपती बाप्पा उंदरावर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
मोरया.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार. आला रे आला,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
असा आला रे आला, गणपती आला.
भारी गाणे टायमावर लागलीस ना.
गणपती बाप्पा मोरया मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. ये उद्या खाली हो वहिनी या.
नीट पकड, नीट पकड बाबू.
या पदर सांभाळून घ्या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
तुझे व्हिडिओ घे
पाणी टाक, इकडे टाक.
बस त्याचे सातून जा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. गुलाबी बनवा, एक ते बनवा. हा ते हा
मम्मी आणि काकी रांगोळी काढतात पाटाच्या इथे.
लाडांचा लाडका.
आम्ही लाडांचा लाडका गणपती बाप्पा नाही हातात ठेवायला.
हे काय हे हे कट्टी आहे का रे? लवा मग हातात ठेवायला.
हा आणलाय मम्मी. मस्त अशी सुंदर अशी मूर्ती आहे आपली गणपती बाप्पांची.
हे उद्या तू हिरव्या कलरने नाही का ते पानं भर, पानं भर. तू इकडनं जा.
दु दुर्वा घेऊन या शाळेच्या इथे बघ, तिकडे भेटेल त्या व्हाईटवाल्या त्याच्या इथे
हे घे चेतन, दुर्वा घेऊन ये दुर्वा.
दुर्वा घेऊन ये.
अरे हा, जास्त त्याला माहिती आहे, लास्ट टाइम त्यांनी बनवलेला.
मम्मी आणि काकी रांगोळी काढतात तिकडे. तोपर्यंत मी हे थोडं सेट केलं. आता ते गणपती बाप्पांच्या हातात आपण ठेवणार आहोत, लावणार आहोत. तर मग ते काम बाबा करतील. तिकडे त्या हातावरती. हां मस्त.
वर बांधा, गाठ मारायची म्हणजे ते दिसेल ना.
मी खेळतोयस काय? चल पूजा करायची आपल्याला. मस्त हलकासा रिमझिम पाऊस आहे आणि ऊन आहे, एवढं भारी वातावरण आहे आज. तेजस आणि दादा खाली बस स्टॉप आहे तिकडे गेले दुर्वा आणण्यासाठी, कारण की शाळेच्या इथे दुर्वा असतो बट तिकडे आता नाही आहे, तर त्यामुळे त्यासाठी ते खाली गेले तिकडे.
ते मम्मीला पण पीठ मळलंय का? थोडं पीठ दे, थोडं पीठ मळून दे बघ पाटाला लावायला.
पूजेच्या तयारीसाठी सगळी सामग्री आम्ही इकडेच ठेवले. आता मी थोड्या वेळात पूजा करायला चालू करेन. पूजा पण व्यवस्थित झालेली आहे.
इथं नाही, वरती ठेवायचं.
आता दादा याची वाट बघतो, त्याच्यानंतर आम्ही नारळ फोडू. खूप सुंदर असं वाटतंय, विदाऊट डेकोरेशन एकदम भारी वाटतंय, मस्त. तुम्ही नक्की कमेंट्स करून सांगा तुम्हाला वाटतं का की डेकोरेशन मागे पाहिजे. मला तरी नाही वाटत आहे, कारण की विदाऊट डेकोरेशन मस्त आलंय. काय बोलतो, तुझं काय म्हणणं आहे?
माझं काय नाही म्हणणं.
तुझं काय नाही म्हणणं.
करा, लाईक करा.
खाली बस स्टॉपच्या इथे दुर्वा पण आम्हाला भेटलेला आहे. आता तेजस आणि दादा जास्वंदाचं फूल आणण्यासाठी गेलेत.
अरे ही साडी का काढली?
मन शांत वाटतंय का तू?
हे बाप्पा.
दरवर्षीप्रमाणे आनंदात ये बाबा.
हा.
मोरया मोरया.
काय असेल पाठीशी काय सगळ्या पीडा ती सगळी दूर करून टाका.
मम्मीने मस्त सकाळी उठून पोहे बनवलेले आमच्यासाठी. मग आम्ही बोललो की गणपती बाप्पांचं आगमन झाल्याच्या नंतर पोहे खाऊया. तर मग आता आम्ही खायला बसलोय. दादानी पहिलेच खाऊन घेतलेत. मम्मी जेवणाची तयारी करते. दगडी पाट्यावरती ती मसाला बनवते. एक वेळ होती तेव्हा हे असं करायचे. आत्ता मोस्टली लोक मिक्सर वापरतात, पण आम्ही आमच्या घरी दगडी पाट्यावरतीच मसाला बनवतो. आता थोड्याच वेळात बबन काकांच्या इथे आरतीला सुरुवात होईल. पहिली आरती तिकडे, मग आपल्याकडे, मग या साईडला या घरात, मग त्याच्यानंतर मागे, अशा पाच आरत्या आपल्या वरच्या इकडच्या.
पहिला आमचा गणपती तिकडून तिथं, तिथून तिथे, तिथून तिला पुढे.
तुम्हाला एक छोटं घराचं एक टूर करवतो. एक जेव्हा तुम्हाला आधीच्या व्हिडिओत बघितलं असेल तर आमच्या त्या लाद्या आणि काहीच लावलं नव्हतं आम्ही. सो आता आम्ही आम्ही थोडं काम करून घेतलं आमच्या घराचं.
चला आता बघूया.
हा एक रूम आहे, तिथे देवाची मम्मीने सकाळीच पूजा केली. त्यानंतर हा एक रूम आहे
हा बाबू घेते.
आणि हा आपला किचन आणि हे संडास बाथरूम आतमध्येच करून घेतलं आहे आम्ही. आधी याच्या आधी असं नव्हतं, इथे एक मोरी होती आणि किचन इकडे होतं या भागात. सो मग आम्ही हे सगळं पूर्ण करून घेतलं, नवीन हे बनवलं स्ट्रक्चर याचं सगळं. त्यानंतर अजून पण आहे बरंच काही करायचं आहे एवढ्या भागात, ते नंतरला करून घेऊ आम्ही. बाकी मस्त मागचं रान वाटतंय. बबन काकांच्या घरी आरती केलेली आहे.
योगेश
मी घेतला बसून.
नाही, योगेश आज दुपार संध्याकाळी घे मोठ्या आरतीला. आता तू घे.
आता आमच्या घरी आरती होईल. आता
ब्रह्मांडी माळा दिसे कंतर काळा देवांची बाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा
माझी प्रिय आई मोदक बनवते. मम्मीने मस्त पंचपक्वान केलंय देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी. चला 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 चला, पाऊस आला पाऊस आला पाऊस आला. बाबा आता नैवेद्य दाखवत आहेत. मम्मीने मस्त पंचपक्वान बनवलंय, त्यात उकडीचे मोदक. संध्याकाळची आरती आता चालू होईल. बबन काकांची इथे सगळी माणसं तर जमलेत, तर आधी तिकडे होईल, मग आमच्याकडे, मग जे आपले पाच घर आहेत तिकडे पुढची तिकडे होईल सगळीकडे. त्यानंतर मग महाआरती होईल आमच्या घरी आणि विष्णू काकांच्या घरी, कारण की दीड दिवसाचे गणपती बाप्पा आहेत, तर त्यासाठी.
थोड्याच वेळात महाआरतीला सुरुवात होईल. आता एक एक करून गावकरी यायला सुरुवात झालेत. अजून थोडा वेळ, मग सगळे एकत्र झाले की आरतीला सुरुवात करतील.
महिन्याची लागली पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही बघितला आजचा आपला पूर्ण दिवस कसा होता. उद्या आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं विसर्जन आहे, तर बऱ्याच गोष्टींची तयारी उद्या करायची आहे, तर त्यासाठी मी पण आता झोपतोय. I hope हा आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.